MPSC smart स्टडीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजपासून आपण इयत्ता 11वीचे जुने स्टेट बोर्ड पाहणार आहोत. राज्यसेवा परीक्षा असो किंवा कंबाईनची ग्रुप बी सी परीक्षा असो, ह्या सर्व परीक्षेसाठी 11वी स्टेट बोर्ड हे पुस्तक खूप महत्त्वाचे आहे. म्हणून आपण आजपासून 11वीचे जुने स्टेट बोर्ड सुरू करणार आहोत. त्यामुळे चला आता आपण सुरू करूया 11वीचे जुने स्टेट बोर्ड. 11वी स्टेट बोर्डमधील आपण पहिला समाजसुधारक पाहणार आहोत, जे आहेत जगन्नाथ शंकर सेठ. जगन्नाथ शंकर सेठ यांचा जन्म 10 फेब्रुवारी 1803 रोजी ठाणे जिल्ह्यातील मुरबाड येथील मुरुकटे या घराण्यात झाला. हे कुटुंब व्यवसायासाठी मुंबईत आलेले होते. जगन्नाथ शंकर सेठ यांनी मराठी, इंग्रजी, संस्कृत या भाषेमध्ये ते प्रगत होते. आपल्या श्रीमंतीचा व विद्वत्तेचा जो वापर आहे तो त्यांनी समाजसुधारणेसाठी केलेला आहे. जनकल्याणासाठी विविध योजना त्यांनी राबवल्या आहेत. व्यापारामुळे इंग्रजी अधिकारी वर्गामध्ये त्यांचा दबदबा होता. जगन्नाथ शंकर सेठ यांना नाना म्हणूनही ओळखले जाते. त्याचबरोबर त्यांना मुंबईचे शिल्पकार म्हणून सुद्धा ओळखले जाते. शिक्षणाशिवाय लोकांचा उद्धार होणार नाही हे ओळखून त्यांनी एल्फिन्स्टन यांच्या मदतीने बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. या सोसायटीने मुंबई व मुंबईबाहेर अनेक शाळा सुरू केल्या आहेत. स्टुडंट लिटररी अँड सायंटिफिक सोसायटीच्या स्थापनेसाठी नानांनी फार मोठी आर्थिक मदत दिली होती. स्त्री शिक्षणाबद्दल नानांना फार आस्था होती. स्त्रियांना शिक्षण मिळाले पाहिजे म्हणून त्यांनी आपल्या राहत्या घरी मुलींसाठी शाळा सुरू केली. एल्फिन्स्टन कॉलेजसुद्धा सुरू केले होते. सरकारने मुंबई इलाख्याच्या शिक्षण व्यवस्थेवर नियंत्रण ठेवण्यासाठी बोर्ड ऑफ एज्युकेशन नावाची संस्था स्थापन केली होती, ज्याचे सदस्यत्व नानांना बहाल करण्यात आले होते. पुढे जाऊन बोर्ड ऑफ एज्युकेशन या संस्थेचे रूपांतर शिक्षण खात्यात झाले. जनतेची दुःखे सरकारच्या निदर्शनास आणण्यासाठी दादाभाई नौरोजी यांच्यासमवेत नानांनी बॉम्बे असोसिएशन ही संघटना स्थापन केली. ही पहिली राजकीय संघटना आहे, हेही आपल्याला इथं लक्षात ठेवायचं आहे.
आचार्य अत्रे नानांबद्दल म्हणतात, नाना हे खऱ्या अर्थाने मुंबईचे अनभिषिक्त सम्राट होते. नानांचा मृत्यू 31 जुलै 1865 रोजी झाला. आपण ही माहिती इयत्ता 11वी स्टेट बोर्डमधील पाहिली आहे. जर तुम्हाला ह्यांच्याविषयी डिटेल माहिती पाहिजे असेल तर आपण इयत्ता 11वीचे स्टेट बोर्ड झाल्यानंतर समाजसुधारक हा भाग डिटेलमध्ये घेणार आहोत, त्यावेळेस तुम्ही तो नक्की पहा. दुसरे समाजसुधारक आहेत आचार्य बाळशास्त्री जांभेकर, इसवी सन 1812 ते 1846. हे जे वरचे इसवी सन आहेत 18 ते 12 ते 1846, हे लक्षात ठेवायचं आहे की एखादा आपल्याला जर क्वेश्चन आला तर त्या आपण इसवी सना आधारे तो एलिमिनेट करून त्याच्या उत्तरापर्यंत पोहोचू शकतो. त्यामुळे आपल्याला वरचे जे इसवी सन किंवा त्यांचा जन्म ते मृत्यू हा जो काळ आहे हा आपल्याला नेहमी लक्षात ठेवायचा आहे. आता आपण पाहूया आचार्य बाळशास्त्री जांभेकरांविषयी माहिती. आचार्य बाळशास्त्री जांभेकरांचा जो जन्म आहे हा 6 जानेवारी 1812 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यातील पोंभुर्ले येथे झाला. आपल्याला जोड्या लावाला क्वेश्चन्स दिले जाऊ शकतात. एका बाजूला त्यांचा जन्म आणि जन्माचे ठिकाणसुद्धा विचारले जाऊ शकते. त्यामुळे आपल्याला जन्मतारीख, त्याचबरोबर मृत्यू, त्याचबरोबर त्यांचे मूळ गाव, मूळ आडनाव, त्याचबरोबर त्यांचे संपूर्ण नाव हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आयोग ह्यावरती क्वेश्चन टार्गेट करतो. त्याचबरोबर आपल्याला जोड्या लावामध्ये क्वेश्चन्स दिले जाऊ शकतात. एका बाजूला समाजसुधारकांची नावे दिली जाऊ शकतात, त्यापुढे त्यांच्या जन्मतारखांच्या जोड्या, त्याचबरोबर त्यांच्या गावामध्ये झालेला जन्म, त्यांचे मूळ नाव, त्यांचे मूळ आडनाव, अशा प्रकारे जोड्याला सुद्धा क्वेश्चन येऊ शकतो. त्यामुळे आपल्याला हे सर्व माहिती ठेवणं किंवा लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. आता आपण आचार्य बाळशास्त्री जांभेकरांची पुढची माहिती पाहूया. आचार्य बाळशास्त्री जांभेकरांना कुशाग्र बुद्धिमत्तेची देणगी मिळालेली होती. त्यांनी संस्कृत, इंग्रजी, गुजराती, बंगाली, पारसी या भाषेंवरती त्यांनी प्रभुत्व मिळवले होते. म्हणजे त्यांनी या सर्व भाषा शिकल्या होत्या, आत्मसात केल्या होत्या. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ते बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीमध्ये डेप्युटी सेक्रेटरी या महत्त्वाच्या पदावरती रुजू झाले होते. सरकारच्या वतीने अक्कलकोटच्या युवराजांचे ते शिक्षक झाले. नंतर ते एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये असिस्टंट प्रोफेसर झाले. त्यांच्या विद्वत्तेचा तो यथोचित सन्मान होता. पुढे त्यांना शिक्षकांच्या अध्यापन वर्गाचे संचालक म्हणून काम केले.
मुंबई इलाख्यातील प्राथमिक शाळा तपासणीसाठी निरीक्षक म्हणून सरकारने त्यांची नियुक्ती केली. वेगवेगळ्या पदावर कार्य करत असतानाच इतिहास संशोधन, शिलालेख वाचन, ताम्रपटाचा शोध यामध्येही त्यांनी ज्ञान संपादन केले आहे. त्यांची ग्रंथसंपदा आपण बघितली तर ती आहे शून्यलब्धी, हिंदुस्थानाचा इतिहास, हिंदुस्थानाचा प्राचीन इतिहास, सारसंग्रह, इंग्लंडचा इतिहास इत्यादी त्यांची ग्रंथसंपदा आहे. ज्ञानेश्वरीचे पाठभेदासह संपादनही त्यांनी केलेले आहे. ग्रंथसंपदेवरती आपल्याला क्वेश्चन्स विचारले जाऊ शकतात. शून्यलब्धी हा ग्रंथ कोणाचा आहे किंवा वरती आचार्य बाळशास्त्री जांभेकरांचं नाव दिलं जाऊ शकेल आणि यांच्या खालीलपैकी कोणकोणत्या ग्रंथसंपदा आहेत असा क्वेश्चन टार्गेट केला जाऊ शकतात. त्यामुळे आपल्याला ग्रंथसंपदा हे लक्षात ठेवलं पाहिजे. वृत्तपत्र हे समाजजागृतीचे अत्यंत महत्त्वाचे साधन आहे हे ओळखून त्यांनी 1832मध्ये दर्पण हे मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र सुरू केले. आपल्याला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो की मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र कोणते, तर ते 1832मधील दर्पण हे त्याचं ॲन्सर आहे. त्यामुळे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. 1840मध्ये दिग्दर्शन हे मासिक सुरू केले. आद्य सुधारक, मराठी वृत्तपत्राचे जनक, आद्य इतिहास संशोधक, सुधारणावादाचे प्रवर्तक, शिक्षणतज्ज्ञ, श्रेष्ठ पत्रकार, एक व्यवहारवादी सुधारक म्हणून जांभेकरांचा सन्मान केला जातो. त्यांना महाराष्ट्रातील अग्रणी सुधारक मानले जाते. जांभेकरांचा मृत्यू 17 मे 1846 रोजी बनेश्वर येथे झाला.